भाई जाऊ दे. राजा आणि बिरजाची जोडी अप्रतिम पळणारी जोडी आहे. झेंड्याकडे जाते बाई, जोडी सरळ कर. वा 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 वा, धीम्या गतीनं पावऱ्या कसा होतोय बघा बिरजा. आता येऊ दे, आता जोरात येऊ दे. जोडी झेंड्यात गेली, पहिली जोडी बाद. रॅलिंगला चिकटून असलेल्या सर्व मित्रांना विनंती आहे, सरदार आज नाद करायचा नाही. उंदीरच्या बाजूने सरदार कसा पळतोय, पण कोपरा कशाला काढतोय? रुपया घे घे घे, जोडी वठव. थांबली बा, सावरनगर साहेब वाट बघताय. अरे आता आला उंदीर. हा हा हा, नाद करायचा नाही. झेंड्याला घासून थोडी जोडी जर थांबली नसती मित्रांनो तर या ठिकाणी सरदारनं पण कमाल केली असती. कमालीची जोडी बघूया.
तेवीस ऐंशी.
जोडी सुटते, जोडी नाद करायचा नाही. हे मित्रा बाहेर नेऊ नको, बाहेर नेऊ नको, बाहेर नेऊ नको. आणि या ठिकाणी बेडा जोडी सुटते. बघूया ही जोडी अप्रतिम धावते काय. गावठी बैल ऐकत नाही. त्याच कोपऱ्यात, त्याच कोपऱ्यात ठेवलाय काय. निघाली जोडी धुवाधार, जबरदस्त वेगवान होताना आपण पाहतोय. दादा कोपऱ्यात जोरात वळवायला पाहिजे. रोपड बैलाला घेऊन काय करणार, पण निश्चितच या ठिकाणी पराक्रम दाखवतोय. आता जाकी करल काय, भावाची कसरत होतीये. शिमग्यातल्या आट्या पाट्या खेळतोय आणि जोडी बाद. या ठिकाणी जोडी क्रमांक जोडी सुटते. टावाचे दोन्ही बैल आहेत. काय वेग घेतलाय बैलाने. वा वा वा, या जाकीची पावलं टिकली तर नंतर नाही हुकला. ओ बावा कुठे वळवायला गेला, वळवायला कुठे गेला. वाटलं होतं निश्चितच एक चांगल्या प्रकारची जोडी, जबरदस्त जोडी पळतीये. वेळ खूप गेला कोपऱ्यात. दुसरा बैल आहे, काय बैल धावत होता मित्रांनो. दोन दादा
शेट्टी वाजली, जाऊ दे जोरात. ओंकार घाणेकर टिकला पाहिजे. हे बाहेरच्या बैलाला आत ये. येऊ दे जोरात, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ओंकार घाणेकर येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव. येणार येणार, एक बैल लागला तरी जोडी बाद नाही. येऊ दे जोरात. आला आला आला, जबरदस्त, अतिशय सुंदर. वा.
वैभवदा जोडी बाद आहे, दोन्ही बैल लागले.
ओके, पंचांचा निर्णय अंतिम निर्णय. वरवेली गावच्या जितू दादा अवेर यांचा बुलेट आणि उजवीकडे त्याच्या जोडीला मूर्ती लहान पण कीर्तीनं महान असलेला राजू लाड शिरवलीकरांचा भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीकरांचा लाडका बावऱ्या. दोन बैलांमधलं अंतर बघा, दोन बैलांची उंची बघा, पण हे बारक पिल्लू जरी दिसायला असलं तरी मोठ्या बैलाला वाढून धावत. ए बावऱ्या, चाल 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 वाढव. जाऊ दे जोरात, बघा मार्केटची गती बघा. घे बावड्याला आधी. आला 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 आला. जबरदस्त. अतिशय बघा कसा पळतोय. येऊ दे. शाबास, अभिनंदन. सुंदर वेळ सांगा पण.
अठरा अठरा चौऱ्याण्णव.
अठरा चौऱ्याण्णव. राजू लाडनं कमाल केली, अवेरांच्या बुलेटनं कमाल केली आणि त्याहून जास्त बाहेर ना पळणाऱ्या राजूच्या लाडक्या बावड्यानं कमाल केली.
झोपडीवाले सागर आणि छब्या.
येतोय ज्या सागरनं उन्हाळ्यामध्ये छकड्याची अनेक मैदानं गाजवली तो सागर पळणार आहे डावीकडे आणि उजवीकडे आज त्याच्या जोडीला पळायला आलाय तो छब्या. बघूया आज छब्या सागरच्या जोडीनं हे मैदान गाजवणार का? ड्रायव्हर कोण आहे? आयोजकांना माझी विनंती असेल, गावकर आपण त्यांचा सन्मान करा. ए सागर जाऊ दे जरा, बाई देवगरकरच्या हातात जोडी दिलेली आहे. अतिशय सुंदर जोडी पळतोय बघा. डावीकडे पळतोय समीर शेठ तावड्यांचा सागर आणि उजवीकडे आहे तो छब्या. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, वाढव वाढव, बैल वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. सुंदर आणि नीट नेटका असं मैदान आहे. बुलेट बैलाचे मालक मालक जितू दादा अवेरे यांच्याकडून राजू लाड यांच्यासाठी पाचशे रुपये ऑनलाईन.
चोवीस चोवीस त्रेचाळीस.
चोवीस त्रेचाळीस.
हा जोडी जबरदस्त आपण पाहतोय या ठिकाणी. शैलेश दादा जावळेचा सुपुत्र प्रज्वल जावळेच्या नावाने जोडी धावती आहे, रांगळेच्या नावाने जोडी धावती आहे, सगळं कणाकोपरा का घेते. हा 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 जाऊ दे जोडी पडलं. अरे बाबानो आम्हाला काय
चल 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 चल, जाऊ दे पुढे जाऊ दे. घे आता बैलाला आत घे, आत घे, आत घे. फिरव जागे, फिरव जागे, फिरव. ए चक्रिया आला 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 आला. वाढव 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 वाढव, एवढे जोरात, एवढे जोरात. मुन्ना गुरव अतिशय सुंदर.
एकोणीस चौऱ्याहत्तर.
बघितलं का मामाने कसा बैलाला आवाज टाकला? एकोणीस चौऱ्याहत्तर. सुंदर जोडी पळाली. शंकर जाऊ दे जोरात, वाढव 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 वाढव. कॅमेरे बघा किती आहे, दोन डोळे असून सुद्धा कॅमेऱ्याचा डोळा ऑन होतोय. काय झालं, बैल झेंड्यात गेला.
ते बसून घे, ते बसून घे.
अरे यांना मागे करा सगळ्यांना. ये
सगळ्यांना पाठीमागे करा आयोजक, आपणाला विनंती आहे.
जाऊ दे जोरात. रे देवा, मिलिंद मामाने होय, मिलिंद मामाने उभा जाऊन उभा येणार. काय झालं, बैल बाहेर का जातोय?
आता मिलिंदा काय करू?
बिल्याला बहुतेक मान घ्यायची सवय आहे, कडकडन कडकडन जातोय. दीपक शेठ मागे करा सगळ्यांना. दीपक शेठ हो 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 जोडी बाद. अशा प्रकारचे भव्य दिव्य मैदान उद्या कळंबोशी गावामध्ये संपन्न होणार.
आणि उजव्या बाजूला रतन या ठिकाणी जाकी आहे तो अमोल गुरव. चल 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 चल, जबरदस्त पळतोय रतन, अजून वेग वाढायला पाहिजे. अमोल गुरव सुधीर शेठ सावर्डेकरांची जोडी. ए सोन्या जबरदस्त पळताना आपण पाहतोय, सोन्याचा वेग बघा. वा वा, रतनच्या जोडीनं सोन्या धावताना आपण पाहतोय आणि पहिल्यांदा पाहतोय आपण अमोल गुरव चिखलामध्ये पडतोय.
चोवीस अडतीस.
चोवीस अडतीस. चल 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 चल, वाढव वाढव वाढव, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, घे बाहेरच्या मैदानात घे, बाहेरच्या मैदानात घे. आणि आता वाढव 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 वाढव. ए शंभू, बाहेरचा बैल कमी पडतोय बघ, बाहेरचा बैल कमी पडतोय. ओंकार वाढव जोरात येऊ दे. अतिशय सुंदर प्रयत्न ड्रायव्हरचा. वेळ सांगा.
हा हा हा, सर्जा जाऊ दे, सर्जा पुष्पाची जोडी वेग वाढायला पाहिजे. सुरू झाला, चल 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 चल, सर्जा पुष्पाची जोडी वेग बतावलेला वाटतोय, जोडीत वेग वाढायला पाहिजे. ए सर्जा पुष्पा नाद नाही करत, अप्रतिम पळताना अंतिम टप्प्याकडे जोडी जाते. बघूया या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा आहे. आज मात्र सोटी थोडीशी धीम्या गतीने झाली. वेळ किती घेते बघूया.
बावीस शहाण्णव.
ए शंकर सुंदर, जाऊ दे जोरात, अतिशय जबरदस्त. हो हो, मुन्ना पळतोय, मुन्ना उठावं लागेल, मुन्ना उठावं लागेल. उठ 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 उठ, घे घे घे. सुंदरला काय झालं, जोडी झेंड्यात गेली का काय? ज्या अर्थी मुन्ना पळत नाही त्या अर्थी जोडी मला वाटतं पहा. बैलानं सुरुवातीलाच गती अशी घेतली. अतिशय सुंदर जोडी सुटली बघा या ठिकाणी. सुंदर अशी बैल पळत आहे. म्हण्या दादा चालके या ठिकाणी सुट्टी मेकर खाली पडलाय. साहिल चालके, चल चल चल, वाढव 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 वाढव. आला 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 शिवमाला. कैलासवासी बेंडे लटकेंच्या नावावर पडणारा साज आहे. वेळ सांगा.
एकवीस शहाण्णव.
एकवीस शहाण्णव.
हे शंभू, शंभू आणि देवाची जोडी जबरदस्त या ठिकाणी आपण पाहतो. आकाश दुदम सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, झेंड्याकडे जोडी निघाली मित्रांनो, ही जोडी बाद होते.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. झेंडा सांभाळायला हवा आहे. जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर जोडी पळते. नामांकित शेतकऱ्याची बैल आहे. सरळ जाऊन सरळ आली तरी शेतकऱ्याचा गाडी खर्च वसूल झाला.
गुलामान ऐकला वाटत.
सुंदर. चल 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 चल, जाऊ दे सरे, झेंड्याकडे नको वावा. आणि या ठिकाणी मला वाटतं झेंडा निश्चितच चांगली पळत होती जोडी. कोपऱ्यात जाऊन का थांबली? येऊ दे सरळ. अरे बा विजय दादा वाट बघताय. उत्तम प्रकारची जोडी धावणार होती, पण निश्चितच या ठिकाणी सुरुवातीलाच आपण पाहिलं झेंड्याचा स्पर्श झालेला जोडी बाद असणार आहे.
एक बादशाह बघूया धामणालेकरांची जोडी सुंदर सुटले या ठिकाणी. ड्रायव्हर आहे तो या ठिकाणी घाणेकर. बघूया काय करतो. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. वाढव वाढव वाढव. काय झालं? वासरू फिरायलाच तयार नाही, वासरू फिरायलाच तयार नाही.
जमे ऐकत नाही. बाहेरचा बादशाह जबरदस्त आहे. हास शाबाश रोहित, चांगला वेगवान होतो ना आपण पाहतोय. अंतिम रेषेकडे जोडी येते, बघूया. सुट्टी वाजली, लक्ष निघाला सिंहाच्या जोडीला. मित्रांनो या ठिकाणी जाकी काय करतोय, आपली कसं कसं दाखवतोय बघूया. पहिला पल्लाच अतिशय हळूवार पडत जातोय, बघूया दुसऱ्या पल्ल्यामध्ये वेग वाढायला पाहिजे मित्रा. अतिशय संत गतीने चाललाय, काय कसरत चालली, जोडी वळवायला खूप मेहनत घ्यावी लागते आणि आता मात्र वेग वाढतोय. वेगवान जोडी होते पण निश्चितच वेळ खूप होणार आहे. वाढव मित्रा, वेग वाढव. आणि शेवटी शेवटी हा जाकी पडतोय, बघूया.
जाऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव. बैल बघा, बाहेरचा बैल बघा कसा देखणा आणि चिकना बैल आहे, अतिशय सुंदर. बैलाची तयारी काय बघा. साहिल मध्ये काय करतोय, घे बाहेरच्या आत घे. अतिशय देखणा बैल. येऊ दे जोरात सोन्या. काय झालं, बैलाची गती का कम मंदावली? बराच संत गतीने येतोय सोन्या. वेळ सांगा.
सत्तावीस तीस.
शंकर बघा घुंगरे कशी वाजतात, गती वाढायला पाहिजे भाई. वाढव वाढव वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. येताना उतारावर बैल जोरात येणार. वाढव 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 वाढव. आला आला आला.
अठ्ठावीस एक्क्याऐंशी.
राजा नाद नाही करायचा, जबरदस्त या ठिकाणी वेग. सूर्यदादा बाहेर का जातो, बैल बाहेर का जातो? चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. वा वा झेंडा सावरताना आता मात्र परतीच्या प्रवासाला जोरदार जोडी यायला पाहिजे. आला पुष्प आला, वेग वाढू दे सूर्यदादा, वेग वाढू दे. जबरदस्त एकदम गतिमान झालेली जोडी आहे. बघूया अंतिम खेळाला काय करते जोडी.
वीस अठ्ठावीस.
वीस अठ्ठावीस. जरा जोरदार मित्रांनो टाळ्या होऊ द्या.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. अमोल गुरव झेंड्यात गेला, जोडी बाद. चला जोडी नंबर अठ्ठावीस विष्णू बडवळकर घोणसरे, घोणसरेकरांचा सरपंच उद्या. सुंदर जोडी पाहिजे बघा, एक घाटी आहे एक गावठी आहे, नियमाप्रमाणे घाटी घाटात पळणारी जोडी. काय झालं, गती वाढायला पाहिजे दादा, वाढव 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 वाढव. आतमधला म्हातारा आहे पण बाहेरचा आदत वासरू आहे. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. गती कधी बरीच कमी होते. संत गतीने जाऊन संत गतीने आलेली जोडी.
आदित्य साळवी
जबरदस्त जोडी सुटली आहे. जर भाई टिकला तर जोडी रेकॉर्ड करणार. काय झालं, बाहेरच्या मैदानात आत घे, बाहेरच्या मैदानात आत घे, भाई बाई फिरव.
तो मथुर जबरदस्त पाठपण ऐकली जोडी आहे. ज्या जोडीने सुरुवातीलाच वेग घेतलेला आहे मित्रांनो, आता मात्र या ठिकाणी परतानावर जबरदस्त यायला पाहिजे. कशाला पुढे नेतो, कशाला पुढे नेतो, वळव वळव. जबरदस्त आली जोडी. आला मथुर आला. आज आपण पाहतो या ठिकाणी सोन्याच्या बाजूने मथुर येतोय. जबरदस्त जोडी लावतीये. नाद करायचा नाही, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. जोडीचा वेग मंदावला, जोडीचा वेग मंदावला.
वेळ सांगा.
अठ्ठावीस पंचवीस.
अठ्ठावीस पंचवीस भरात सुरेश.
रोहित घाणेकर पडला. असा काय झाला, रोहित घाणेकर पडला कसा? ओट रोहित निर्मळचा सुपुत्र आहे, लांब टांगे आहे, पण आज कसरत करतोय मित्रांनो. त्याला खूप मोठा प्रयत्न करावा लागतोय. त्याच्या प्रयत्नाला यश येईल असं वाटत नाही. अतिशय धीम्या गतीने जोडी जातीये. सुरुवात मात्र दमदार झाली होती, पण आता मात्र पावंडी बैल पुढे जायला तयारच नाही. रोहित वर बैल फिरला.
जोडी बाद. चला जोडी नंबर बत्तीस अनिष्का अक्षय घोले पाचाड, टार्झन आणि राणा.
वैभवदा, वैभवदा जरा पब्लिक मागत होते मध्ये.
साहिल चालके ज्यानं गावठी गटामध्ये एक नंबर घेतला तो ड्रायव्हर. अरे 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 झेंड्यात का जातोय? दुर्दैव मला वाटतं मण्याची थाप जोरात पडली का काय. चांगली जोडी बाद. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे आयुष. वाढव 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 पुढे जाऊ दे, आतला बैल, आतला बैल, जाऊ दे पुढे. अरे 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 ड्रायव्हर बैल धरायच्या नादात नांगर सोडतोय आणि दुर्दैवानं चांगली जोडी बाद होते. मी नेहमी सांगत असतो हा खेळ जोरात. स्वस्तिक पवार बऱ्याच वर्षानं माती खातोय. मुंबईतनं खास जोडी पळवायला आला मुंगेशेठच्या निमंत्रणावरून. आणि काय चाललंय, अरे पळायला आलास का प्यावायला आलास कामत्यात? दादा सकाळीच बोललो होतो, उभा जाऊन उभा आलास तर पाचशे देईन, आता आडवा पडलायस. ज्या दिशेनं गेला त्याच दिशेनं परत येणार.
कुणाल आणि स्वयं या दोघांकडून ड्रायव्हर भाऊ किल्ल्यांचा साज आहे. हा भाई देवगडकर काय करणार, गती वाढायला पाहिजे भाई. भाईचा इलाज हरला.
भाईंची अतीच घाई, चल जाऊ दे भाई.
ओम चव्हाण राजू अण्णा येईल बेटा. ओम चव्हाण. कापरेकरांचा हा दुसरा साज पळतोय, पण अगदी धीम्या गतीनं पावंडी जाणारी बैल. चला इंदुरकर जोडीला पुढे. किती वाजली जोडी सुटले. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे, सुंदर अशी जोडी पळते. फिरो फिरो फिरो, वाघ्याला पुढे कर. आला आला आला, बघा वाघ्याचा पळ बघा. जर्सी बैल असून सुद्धा बघा कसा धावतोय. ड्रायव्हर मात्र पडतोय, उठतोय. हा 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 हा, डुबकी किंग, डुबकी किंग आकाश कुठे.
बावीस पन्नास.
बावीस पन्नास वाला आला.
चॉकलेट पाठीमाग फिरलं, रिव्हर्स गिअर पडला चॉकलेटला.
अभिमानी किरण कदमांच्या जोडीकडे चला. हा इंदुरकर तुमचाच नंबर आहे, पण त्यांना बाहेर पडू दे.
जोडी बाद.
एक जबरदस्त या ठिकाणी जोडी मैदान पाहतोय. पुन्हा एकदा जॅकी येतो या ठिकाणी सुरेश भुवड अप्रतिम पळतोय. बघूया, केरववाले बैलांना मारायचं नाही, मैदानात दररोज आहे. सूर्यदादा शिकस्त करतोय, निश्चितच या ठिकाणी आपलं कौशल्य दाखवण्याचं काम करतोय. कधी आतला जोरात कधी बाहेरचा मारायलाच बघतोय, तो ऐकायलाच तयार नाही. हिरा हिरा आणि बावऱ्याची जोडी अप्रतिम पळणारी जोडी आहे. दोन्ही बैल समान ताकदीचे आहे. कोणत्या बाजूला हिरा कोणत्या बाजूला बावरे हे ओळखता येणार नाही. चल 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 मित्रांनो, दुर्दैव आहे. जबरदस्त धावणारी जोडी शेवटच्या झेंड्यामध्ये जाते. अप्रतिम पळणारी जोडी, नाद करायचा नाही. पण आज दुर्दैव आहे प्रेम पवारांचं, ब्रह्मांडवाल्यांचं.
जोडी बाद. जोडी बाद.
भाई
हो सोन्या, शंकरच्या साथीनं सोन्यात उत्तम पळतोय. याची सुद्धा नवीन आहे, पण त्याचा नाद करायचा नाही. मित्रा झेंडा सपाट. हो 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 हो, जी भीती वाटत होती तेच घडतंय या ठिकाणी मित्रांनो. अप्रतिम पळणारी जोडी झेंडा घेऊनच सीमारेषेकडे येते. उत्तम धावणारी जोडी या स्पर्धेमधून बाद होतीये.
आतापर्यंत घाटी गटाचं मैदान लॉक झालंय. पावऱ्या पळतो या ठिकाणी भाई देवगडकर एक जबरदस्त असा ड्रायव्हर आहे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बैल झेंड्याकडे का जातोय? वाकडा तिकडा, वाकडा तिकडा, वाढव. नाही, बैल काय पळायचं म्हणत नाही. खूपच संत गतीने जोडी गेली. अजिबात बैलांना गती नाही. काय चाललंय? हळूहळू आ वाढव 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 वाढव, येऊ दे. ड्रायव्हर शिकस्त करतोय पण वासरू कावरे बावरे झालंय. जाऊ दे जोरात. वाढव वाढव बैला, झेंडाकडे सांभाळ, झेंडा सांभाळ. नागरिक कोण आहे? साहिल, साहिल बस शेंबवण्यावाला साहिल आहे. घे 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 गावठी बैलाला आत घे. अरा रा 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 रा, जबरदस्त. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. प्रयत्न चांगला करतोय तो हा ड्रायव्हर साहिल गणेश शेंबवणेवाला.
सव्वीस त्र्याण्णव.
परत सांगा.
सव्वीस त्र्याण्णव.
सव्वीस. जाऊ दे जोरात. सुंदर असे आज साज आहे, पण आज गती का कमी झाले. वाढव वाढव. गावठी बैल बघा कसा पळतोय, कसा पळतोय. घे त्याला आत घे, घे आत घे, येऊ दे जोरात. आला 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 शंकर आला. बोरगावकरांचा शंकर आतला बैल कमी पडतोय बघ. वाढव. अतिशय सुंदर.
तेवीस तेरा.
तेवीस तेरा नाही चालला.
नाद नाही करायचा या ठिकाणी मुन्ना करो. लक्ष आणि झलकची जोडी जबरदस्त जोडी जाते. पहिला पल्ला जबरदस्त जातोय. घे झलकला आतमध्ये घे.
चल येऊ दे, येऊ दे, येऊ दे, वाढव, वाढव, वाढव.
वेग वाढायला पाहिजे.
आला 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 आला, येऊ दे येऊ दे. अतिशय सुंदर चांगला प्रयत्न करतोय मुन्ना.
तेवीस एकोणपन्नास.
तेवीस एकोणपन्नास नाही चालणार.
नंद्या शेटकडनं उशिरा थोडीशी सुट्टी झाली, पण ज्याच्या पावलामध्ये धमक आहे, ज्याच्या पावलामध्ये ताकद आहे, असा साहिल थोडक्या मित्रांनो ज्याची प्रशंसा केली पडला का? चल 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 साहिल, वेळ खूप गेला, वेळ गेला. बबलू सेठ वाट पाहतात. पप्पी आणि निशांची जोडी थांबली कशी?
बैल जाऊन उभाच राहिला.
जबरदस्त पळणारी जोडी मित्रांनो, नाद करायचा नाही. या जोडीचा वेग बघा, या जोडीचा जाकी बघा, अप्रतिम पळणारी जोडी, पण वेग थांबल्यामुळे वेग या ठिकाणी निश्चितच जास्त होणार आहे, वेळ जास्त होणार आहे.
बत्तीस बत्तीस चव्वेचाळीस.
परत जोडी आली मैदानात. डावीकडे पळायला आला आगवेकरांचा पाखऱ्या, प्रवीण शेठ हुमण्यांचा पाखऱ्या आणि उजवीकडे रामचंद्र हुमणे आणि रामू हुमण्याचा काळीज असलेला शंभू. जोडीचा ड्रायव्हर कोकण केसरी रामू हुमणे. ए पाखऱ्या, चल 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 चल, वाढव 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 वाढव. हीच ती जोडी आहे जी या ठिकाणी रेकॉर्ड करू शकते. फिरव बैलाला, फिरव जागेवर फिरव.
जबरदस्त, ज्या जोडीने अभिषेक पिंगारड्यांचं मैदान अव्वल क्रमांक काढलं होतं तीच जोडी येते मित्रांनो. बघूया अप्रतिम पद्धतीने पळाले. वेळ बघूया.
एकवीस पंचवीस.
एकवीस पंचवीस. एक जाऊ दे जोरात जोडी सुटली बघा, बैल शेपट्यावर करून जाताय.
चल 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 हरण्या, चल चल हाण्या लगे बावड्या लगे चल. शिकस्त करतोय नागरी, शिकस्त करतोय. वाकडं तिकडं बैल चालले, पण मित्रांनो अप्रतिम येताना मात्र वेग वाढलेला आहे. नाद करायचा नाही बावड्याचा, पण नागरी मात्र बराच कोसो दूर राहतोय. या ठिकाणी वेगळाच रेकॉर्ड होतोय.
जोडी बाय जाऊ दे जोरात, सोन्या आणि दिलदारची जोडी आहे. सुंदर गती लागली. जाऊ दे जाऊ दे जोरात, जाऊ दे सरळ, जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे बाहेरच्या बैलाला आत घे, जागेवर फिरव. आणि आता वाढव वाढव वाढव. आतला बैल कमी लागतोय, आतला बैल कमी लागतोय. हो हो, मुन्ना टिकला पाहिजे. दुर्दैवानं मुन्ना पडतोय. बैल सुंदर गेली होती, सुंदर आली होती.
चोवीस पस्तीस.
जय हा हा हा, केवढ्या जोरात. अरे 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 बैलाला गती बघ काय जबरदस्त. हा गेला बैल, डायरेक्ट गेला. आवरा त्याला.
सागर जबरदस्त पळते, जबरदस्त पळते. चल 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 चल, आतला कमी पडतोय. सूर्यदादा असा काय चाललाय, असा काय चाललाय, जाऊ दे जोरात. एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही, वेग वाढायला पाहिजे. परतानानंतर या ठिकाणी जोरदार यायला पाहिजे. जोडी थांबते, जोडी थांबते, खूप हळूवार येते आणि ही जोडी झेंड्यात जाते. जोडी या स्पर्धेमधून बाद होते. हे बंधू नाद करायचा नाही. जोडी पळते कशी बघा, वाकडी तिकडून ओंकार जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. जबरदस्त जोडी पळते, जबरदस्त. याच वेगाने गेली तर नंबर मध्ये निश्चित जोडी येणार.
आला, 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 कटप्पा आला.
जबरदस्त या ठिकाणी पुन्हा एकदा वाकडी जाते. ओंकार कर सरळ. वा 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 वा, आली आली जोडी आली. बघूया वेळ.
चोवीस अठ्ठ्याऐंशी.
ओंकार गाडेकर.
जबरदस्त जोडी आपण या ठिकाणी पाहतोय. सोने आणि संजयची जोडी. बाहेरचा बैल जबरदस्त आहे, ज्याची गती जबरदस्त असते मित्रांनो. या ठिकाणी वेग वाढला जातो, बघूया. वा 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 वा, आला संजय आणि सोन्या. झेंडा झेंडावर झेंडावर. जबरदस्त जोडी पळते, बघूया. हो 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 हो.
जोडी बाद आहे बरोबर.
ओके, जोडी बाय.